पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ संलग्न अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशनच्या वतीने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच केशवनगर व्यापारी असोसिएशन अंकित टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशनच्या वतीने free oil checkup, battery checkup तसेच टायर चेकअपचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांनी व ग्राहकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या प्रसंगी कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सचे महाराष्ट्र प्रदा प्रदेशाध्यक्ष व पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय सचिनभाऊ निवंगुणे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी केशवनगर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय धाडशीबापू गायकवाड, उपाध्यक्ष साहेबराव आप्पा लोणकर, सचिव नाना हिंगमिरे, संचालक सुरेश लोनिया व इतर संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच मुंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय मुंडे साहेब तसेच पोलीस अधिकारी पेरणे साहेब तसेच केशवनगर पोलीस चौकीचे प्रभारी पी एस आय माननीय लिंगे साहेब तसेच पोलीस अधिकारी कोकणे साहेब यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. कार्यक्रम प्रसंगी सचिन भाऊ निवंगुणे यांनी उपस्थित व्यापाऱ्यांना व टू व्हीलर मेकॅनिक यांना मार्गदर्शन केले व त्यांचे विशेष आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन केशवनगर व्यापारी असोसिएशन व मेकॅनिक असोसिएशन यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी मेकॅनिकल असोसिएशनचे केशवनगर मुंढवा मांजरीचे अध्यक्ष माननीय धर्मेंद्र उर्फ पप्पू पंपूशेठ राऊत, उपाध्यक्ष माननीय कांबळेजी उपस्थित होते. तसेच पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे शहर जनरल सेक्रेटरी दत्ताभाऊ जाधव यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या शिबिरात कमीत कमी पाचशे ग्राहकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये तीनशे लिटर ऑइल, एकशे दहा बॅटरी तसेच सत्तर टाय टायर्स यांची विक्री झाली. या प्रसंगी मेकॅनिकल असोसिएशनचे सर्व मेकॅनिक यांनी जीव ओतून काम केले. त्या प्रसंगी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले.